हॅलो, मी प्रतीक्षा आणि आज आम्ही निघालो हो एका टूरला आणि इथे माझ्यासोबत सगळे माझे कझिन्स बसलेले आहेत. आता आम्ही निघालो akkalkot दर्शनासाठी आणि सध्या आम्ही स्टॉप घेतलेला आहे ब्रेकफास्टसाठी आणि माझ्यासोबत हा डुग्गू.
Hi guys.
ही होती आमची मिनी ट्रॅव्हलर, ज्यात आम्ही प्रवास करत होतो. लातूरच्या समोर आम्ही एका शेतात थांबलो होतो. तिथे आम्ही दुपारचं जेवण केलेलं होतं. दुपारच्या जेवणामध्ये पोळ्या, आलूची भाजी, आंब्याचं लोणचं, मिरचीचं लोणचं, शेंगदाण्याची चटणी असा सारा काही बेत होता. दुपारी 4 ते 4:30च्या दरम्यान आम्ही akkalkot इथे पोहोचलो होतो. मंदिराच्या आतमधल्या भागात प्रवेश करत असताना काही दुकाने लागत होती, ज्यामध्ये फुले, शोभेच्या वस्तू, नारळे असं सारं काही भेटत होतं. हे होतं मंदिराच्या गाभाऱ्यातलं दृश्य. समोर दिसणारं हे वटवृक्ष स्वामी माऊलींच्या अस्तित्वापासून आजतागायत चिरंतन आहे. तब्बल एक वर्षानंतर स्वामींच्या दर्शनाचा पुन्हा एकदा योग घडून आला आणि akkalkot इथे पुन्हा एकदा पावले वळली. मंदिराच्या दिशेने जात असताना दुकानात असणाऱ्या या स्वामींच्या छोट्या छोट्या मूर्त्या लक्ष वेधून घेत होत्या. ही होती akkalkotची प्रसिद्ध मिठाई, पेढे आणि लाडू. ही होती akkalkotच्या अन्नछत्र परिसरात असलेली स्वामींची विशाल मूर्ती. चरणी तुझ्या लीन होता जगीचे सर्व सुख गवसले, तूच आदी तूच अंत तूच सर्व ठाई मज भासे. असा काहीसा होता आमचा akkalkot दर्शनाचा हा सुंदर अनुभव आणि आमच्या प्रवासाचा पहिला टप्पा. दुसरा टप्पा हा पंढरपूर दर्शन, तर तो व्हिडिओ आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघणारच आहोत. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला कसा वाटला हे आपल्या प्रतिक्रियेद्वारे जरूर कळवा आणि पुढील अपडेटसाठी Kavyamelody.prattikshaa या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील भागात.